शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे गोरक्षकांनी गोमांस विक्री करताना तिघांना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गोरक्षक भगवान चैतन्यजी महाराज, वयवर्षे पंचेचाळीस, राहणार पिंपळे तांडा, तालुका शिरपूर यांना दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी थाळनेर गावातील गोरक्षक अजय विठ्ठल कोळी यांनी माहिती दिली की गावातील मन्यार गल्लीत गाय मातेची निर्दयतेने कत्तल करून सदर विक्रीसाठी ठेवले आहेत. यावेळी प्रदीप राजपूत राहणार होळनांथे व गोरक्षक अजय बहारे, भावेश मोरे, अविनाश कोळी, सतीश भील, पराग शिंदे व गावातील तीस ते चाळीस तरुणांसह पाहणी केली असता सदर ठिकाणी आरोपी सलमान मुनाफ कुरेशी वयवर्षे सव्वीस व इम्रान मुनाफ कुरेशी वयवर्ष अठ्ठावीस हे गोमांस विक्री करताना व इरफान मुनाफ कुरेशी वयवर्षे सत्तेचाळीस, सर्व राहणार थाळनेर हा गोमांस पिशवीत भरताना दिसून आले. यावेळी तरुणांनी पोलिसांना कळून तिघांना गोमांसासह पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी नऊ हजार शंभर रुपये किमतीचे गोमांस, इतर साहित्य पंचांसमक्ष जप्त करण्यात आले. यापूर्वी देखील गावकऱ्यांनी संबंधितांना ताकीद दिली होती. यावेळी गावात मोठ्या प्रमाणावर जमाव जमला होता. गावात तणावाचे वातावरण होते. गावातील दुकान लगेच बंद करण्यात आली. पोलीस स्टेशनच्या बाहेर मोठ्या प्रमाणात जमाव जमला होता. थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी जमावास शांत करून समजून सांगितले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, शिरपूर.